उन्हाळा म्हटलं की प्रत्येकाच्या घरी काहीतरी वाळवणाचे पदार्थ करण्याची गडबड चालूच असते. आज मी valvan vishesh एकदम झटपट बनणाऱ्या व एकदम टेस्टी अशा पापडाची रेसिपी घेऊन आलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एकदम झटपट बनवून तयार होणारे व बनवायला एकदम सोपे व उपवासाला चालणारे बटाटा व साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. शिवाय हे पापड तळल्यानंतर अजिबात तेल धरत नाही, म्हणजे तुम्ही उपवासाला एकदम बिनधास्त होऊन हे पापड खाऊ शकता. चला तर मग उशीर न करता पटापट रेसिपीला सुरुवात करू. पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत एक किलो बटाटे, जे मी उकडून घेतलेले आहेत व त्यासाठी मी घेतलेला आहे पाव किलो साबुदाणा. पापड बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा भाजून त्याचं मिक्सरवरनं पीठ बनवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी साबुदाणा भाजण्यासाठी तो एका कढईमध्ये घेतलेला आहे. आपल्याला अशा प्रकारे हलवत साबुदाणा छान लाईट ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यामुळे तो ठिसूळ होतो व त्याची पावडर बनायला आपल्याला सोपं जातं. या बटाटा व साबुदाण्याच्या पापडमध्ये आपला साबुदाणा बाइंडिंगचं काम करतो, त्यामुळे आपल्याला साबुदाणा व बटाट्याचं प्रमाण अगदी योग्यच घ्यायचं आहे. एक किलो बटाट्यासाठी पाव किलो साबुदाणा हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. या ठिकाणी आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. अशा रंगावरती आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या साबुदाण्याला थोडासा ब्राउनिश रंग आलेला आहे. आपल्याला हा साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरवरनं आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. आपला साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण बटाट्यावरची साल काढून ते किसणीने किसून घेऊ. या ठिकाणी मी सर्व बटाट्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता मी हे सर्व बटाटे किसणीने किसून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सर्व बटाटे किसणीने किसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बटाटे किसणीने किसून घेतल्यानंतर अजिबात त्यामध्ये गाठी राहत नाहीत. जर तुम्हाला बटाटे किसायचे नसतील तर तुम्ही मॅशरनी मॅशही करून घेऊ शकता, पण अशा वेळी बटाट्यामध्ये गाठी राहण्याची शक्यता असते. या ठिकाणी मी साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरवरनं त्याची पूड बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पूड चाळणीने चाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे चाळणीने चाळून घेतल्यामुळे जर पिठामध्ये मोठे साबुदाण्याचे तुकडे राहिले असतील तर ते निघून जातात व आपल्याला एकदम स्मूथ असं साबुदाण्याचं पीठ मिळतं. या ठिकाणी माझं साबुदाण्याचं पीठ चाळून झालेलं आहे. आपल्याला पीठ एक वेळा चाळून चाळणीच्या वरती राहिलेलं परत एक वेळा मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून खूप जास्त शाबू वाया जाणार नाही. आता आपल्याला या साबुदाण्याच्या पिठामध्ये उकडून घेतलेल्या बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. आता आपण यावरती घालून घेणार आहोत हाफ टीस्पून जिरे, जिरे घालणं ऑप्शनल आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही नाही घातले तरीही चालेल. चवीनुसार सेंधव मीठ. आपल्याला सेंधव मीठ मापातच घालायचं आहे. जर तुम्ही सेंधव मीठ बटाट्यामध्ये तोंडभर घातलं तर जेव्हा पापड वाळतात तेव्हा ते खारट होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. व हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्हाला पापड किती तिखट हवे आहेत त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊ शकता. या ठिकाणी मी बारा ते तेरा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व आपण पीठ मळतो तशा प्रकारे मळून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. या ठिकाणी आपलं बटाटा व साबुदाण्याचे पापड बनवण्याचं मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण पापड बनवून घेऊ. पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी पोळीपाटावरती एक पॉलिथीन ठेवून घेतलेली आहे. आपल्याला तिला तेल लावून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून पिठाचा एक एक गोळा घ्यायचा आहे. या ठिकाणी मी इतका गोळा घेतलेला आहे. आपल्याला पॉलिथीनचा दुसरा भाग त्यावरती झाकून एखाद्या वाटीच्या बुडाने हे पापडाचं पीठ स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही हे हातानेही करू शकता. माझ्याकडे पुरी मशीन नसल्यामुळे मी हे पापड अशा प्रकारे करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पुरी मशीन असेल तर तुम्ही त्यानेही हे पापड बनवून घेऊ शकता. या ठिकाणी आपला एक पापड बनवून तयार झाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पापड किती जाड व पातळ करायचा आहे ते ठरवू शकता. आता आपल्याला हे पापड कॉटनच्या कपड्यावरती किंवा पापड वाळवण्यासाठी जी पॉलिथीन येते त्यावरती वाळवायला टाकायचे आहेत. आपल्याला अशाच प्रकारे सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी माझे सर्व पापड बनवून झालेले आहेत. आता आपले पापड थोडेसे सुकले गेलेले आहेत, त्याच्या कडा थोड्याशा अद्दर झालेल्या आहेत. आपल्याला अशा प्रकारे कडा अद्दर झाल्यानंतर हे पापड पलटून टाकायचे आहेत, जेणेकरून ते पॉलिथिनला चिटकून बसणार नाहीत. जर तुम्ही पापड खूप जास्त कडकडीत वाळल्यानंतर काढण्याचा प्रयत्न केला तर ते मोडू शकतात, त्यामुळेच आपल्याला ते थोडेसे ओलसर असतेवेळीच पलटून टाकायचे आहेत. आपल्याला एक एक पापड अशा प्रकारे पलटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व पापड पलटून टाकायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व पापड एकदम छान वाळून तयार झालेले आहेत. एक किलो बटाटा व पाव किलो साबुदाणा यामध्ये माझे सत्तर पापड बनून तयार झालेले आहेत. तुम्ही पापड किती जाड करता यावरती पाच दहा पापड कमी व जास्त होऊ शकतात. तुम्ही हे पापड प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. दोन ते तीन वर्ष या पापडाला अजिबात काहीही होत नाही. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. पापड तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं. आता आपलं तेल एकदम कडकडीत तापलं गेलेलं आहे. आता आपण पापड तळून घेऊ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान आपले पापड बनत आहेत व एकदम छान ते फुगत आहेत. आपल्याला गरम तेलामध्येच हे पापड टाकून तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कमी गरम तेलामध्ये पापड टाकले तर पापड तेल धरू शकतात. पापड तेल धरू नयेत म्हणून आपल्याला छान गरम झालेल्या तेलामध्येच ते तळून घ्यायचे आहेत.
ठिकाणी आपले पापड तळून झालेले आहेत. मी तुम्हाला एक पापड मोडून दाखवते. मी पापडचा आवाज ऐकलेला आहे. एकदम कुरकुरीत असे आपले पापड बनलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.